नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी इडल्या घेऊन आलेले आहे. त्या म्हणजे तांदूळाच्या नसून अगदी ज्वारीपासून बनवलेल्या इडल्या आहेत. अतिशय पौष्टिक अशा इडल्या कशा बनवल्या रेसिपी शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. इथे मी ही जी ज्वारी घेतलेली आहे, ही ज्वारी आमच्याकडे खानदेशमध्ये हिला दादर देखील म्हणतात, कारण ही मोठी आणि पांढरी असते. आता ही ज्वारी मी चार वाट्या घेते. तांदळासारखंच आपल्याला ह्या ज्वारीच्या इडल्या बनवून घ्यायच्या आहेत. ही ज्वारी फक्त आपल्याला सात ते आठ तास आधी चांगली भिजवून घ्यावी लागेल, कारण तांदूळ लवकर भिजतो आणि ज्वारी भिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. म्हणून आता ही ज्वारी मी सकाळीच दहा अकरा वाजता पाण्यात टाकली तर सात आठ तास मी चांगली भिजवून घेणार आहे आणि लगेचच मग रात्री आपण दळू. मी पुढे दाखवणारच आहे. आता बघून घेऊ. इथे ज्वारी मी चांगली धुवून घेतली. आता मोठ्या पातेल्यामध्ये पातेल्यात पाणी फुल भरून ठेवायचं आणि झाकून ठेवायची. आता ज्वारीमध्ये आपल्याला उडदाची डाळ देखील वापरायची आहे. त्याच्यासाठी मी इथे पांढरी उडदाची डाळ एक वाटी घेतलेली आहे. उडदाची डाळ देखील स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाण्यामध्ये अशी भिजवून ठेवायची. आता दोघी वस्तू ह्या सात आठ तास भिजल्यानंतर रात्री ज्वारी बघते दळायची आपल्याला मिक्सरमध्ये, तर ज्वारी मस्त फुगलेली आहे. अशी चांगली भिजलेली ज्वारी असली म्हणजे चांगली मिक्सरमध्ये दळता येते. तसेच उडदाची डाळ देखील भिजून तयार आहे. लगेचच आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. सुरुवातीला ज्वारी ही दळून घ्यायची. दोन नंबरचं भांडं घ्यायचं, असं दोन तीन मूठ अशी ज्वारी घ्यायची आणि मिक्सरमध्ये आधी पाणी न टाकता फिरवून घ्यायची, म्हणजे जाडसर अशी दळली जाईल. नंतर अशी जाडसर दळून झाली की मग तिच्यात पाणी टाकायचं. पाणी टाकून परत अजून दोन तीन वेळेस फिरून घ्यायचं आणि अगदी आपण इडलीसाठी तांदूळाचं पीठ जसं तयार करतो त्याचप्रमाणे ज्वारी देखील दळली जाते. बघू शकता ज्वारी एकदम छान अशी एकसारखी दळली गेलेली आहे, जास्त बारीकही नाही आणि रवेदार असं पीठ आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचं आणि सारख्याच पद्धतीने संपूर्ण ज्वारी ही थोडी थोडी करून अशी वाटून घ्यायची. एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं. परत त्याच भांड्यामध्ये आपल्याला उडदाची डाळ देखील दळून घ्यायची आहे. तर आता ही उडदाची डाळ घेतली, तिच्यात थोडंसं पाणी टाकून अगदी बारीक पेस्ट करायची. उडदाची डाळ जेवढी बारीक दळली तेवढं चांगलं राहील, कारण इडलीचं पीठ हे आपल्याला रात्रभर भिजून ठेवायचं आहे. तर ज्वारीचं पीठ आणि उडदाच्या पिठामुळे ते चांगलं फुगून येईल आणि आपली इडली ही चांगली हलकी फुलकी आणि जाळीदार अशी तयार होते. आता हे एकसारखं पीठ माझं तयार झालेलं आहे. चमच्याने पडेल एवढंच पीठ आपल्याला असं ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही करायचं. जास्त पातळ केलं तर पीठ आपलं फुगणार नाही आणि इडली देखील अशी चपटी आणि बसकी येईल, म्हणून आपल्याला पीठ हे असंच ठेवायचं आहे. आता चवीपुरता दोन चमचा मीठ टाकलं. मीठ रात्रीच टाकून ठेवायचं म्हणजे पीठ हे फुगण्यासाठी त्याची मदत होते. हे पिठाचं पातेलं आपल्याला दोन इंच असं खाली ठेवायचं आहे, म्हणजे पीठ फुगून वरती येईल तर त्याला जागा पाहिजे. खाली असं पसरट भांडं ठेवायचं, वरून झाकण ठेवून रात्रभर झाकून ठेवायचं. सकाळी तुम्ही बघू शकता पीठ फुगून अक्षरशः खाली ताटात ओतलेलं आहे. एवढं छान असं आपलं इडलीचं पीठ हे तयार झालेलं आहे. अक्षरशः पातेल्याच्या बाहेर पीठ येऊन पूर्ण ताटाला पीठ हे लागलेलं आहे आणि एकदम हलकं असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण तांदळाच्या इडल्या जशा करतो पारंपरिक पद्धतीने अगदी तसंच हे ज्वारीचं पीठ देखील तयार करून घ्यायचं. अजिबात कुठला सोडा किंवा इनो कसलाच वापर न करता पीठ चांगलं फुगून आलेलं आहे. आता ह्या पिठापासून आपण इडल्या तयार करू शकतो. आता लगेचच आपण याच्या इडल्या बनवून घेऊ, पण इडलीसोबत खाण्यासाठी तुम्हाला जर का चटणी किंवा सांबार बनवायचा असेल तर आधी तो बनवून घ्यायचा. मी सांबार बनवण्यासाठी कुकरमध्ये आधीच थोडीशी तुरीची डाळ, टमाटे, दोन ते तीन बटाटे, एक कैरी आणि कांदा असं सगळं एकत्र टाकून कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या घेतल्या आणि चांगली डाळ शिजवून घेतली. आता इडली बनवण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि लगेच इडलीची प्लेट ही तयार करून घ्यायची. थोडंसं तेल लावायचं आणि आपण चमच्याने नेहमीच्या इडल्या बनवतो तसं चमच्याने एक एक चमचा पीठ टाकायचं. सगळ्या प्लेटी अशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या आणि सर्व प्लेटी ठेवल्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट आपल्याला ह्या इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तांदळाच्या इडल्या शिजण्यासाठी फक्त दहा मिनिटात शिजता, पण ह्या ज्वारीच्या इडल्यांना पाच ते सहा मिनिट जास्त लागतात, म्हणून चांगली वाफ येईपर्यंत इडल्या शिजवून घ्यायच्या. आता इडल्या शिजतील दहा मिनिटात, तोपर्यंत आपण इकडे सांबारला फोडणी करून घेऊ. कढईमध्ये आधी दोन ते तीन चमचा तेल टाकलं, लवंग, मिरे आपल्या आवडीनुसार फोडणी करून घ्यायची. जिरं, मोहरी आवडत असल्यास तुम्हाला मेथीचे दाणे आणि लसूण असा जाडसर ठेचलेला असा लसूण घेतला, तो देखील तेलामध्ये चांगला परतून घेतला आणि कढीपत्त्याची पानं. कढीपत्तामुळे सांबारला खूपच छान असा सुगंध येतो. थोडीशी हळद टाकली आणि चटणी पावडर, गरम मसाला तुम्हाला आवडत असेल तर सांबार मसाला देखील तुम्ही वापरू शकता. सांबार बनवताना आपल्याला ज्या भाज्या आवडतात आणि जो मसाला आवडतो त्या आवडीप्रमाणे सर्व जिन्नस वापरायचे आणि मस्त असा सांबार तयार करून घ्यायचा. इडली म्हटली म्हणजे सांबार पाहिजेच. गरमागरम सांबार आणि वाफाळलेली इडली म्हणजे पोटभर नाश्ता होतो. आता चवीपुरता सांबारमध्ये मीठ टाकलं आणि आपल्याला आवडत असेल तर थोडासा गूळ टाकायचा. मी इथे थोडासा गूळ देखील टाकलेला आहे, म्हणजे गोड आंबट अशी चव सांबारला येते. एक चांगली उकळी घ्यायची. आता सांबार आपला इथे तयार झालेला आहे.
तसेच इकडे आता इडली देखील तयार झालेली आहे. आजूबाजूने अशी वाफ निघायला लागली म्हणजे आतमधला पदार्थ हा शिजला असं कळतं. तरी आता आपण चेक करून बघू. बघू शकता किती छान अशा इडल्या फुगलेल्या आहेत. मस्त टम्म इडली आपली फुगलेली आहे. सुरीने आता चेक करून घ्यायचं. सुरीला अजिबात पीठ वगैरे लागलेलं नाही, म्हणजे इडली चांगली शिजलेली आहे. आता ह्या सर्व इडलीच्या प्लेट बाहेर काढून घ्यायच्या, पाच मिनिट थंड करून घ्यायच्या, मग इडल्या काढायच्या. आजूबाजूने कडेने असं सुरीने आधी कोरून घ्यायचं. सर्व इडल्या कोरून घेतल्या, मग इडल्या काढायच्या. आता ह्या इडल्या तुम्ही फक्त कलरमुळे लक्षात येईल की ह्या इडल्या तांदळाच्या नसून ज्वारीच्या आहेत. बाकी इडलीमध्ये अजिबात कुठलाच फरक नाही आहे. अगदी जशी तांदळाची इडली असते तशीच आहे. आणि प्लेटला देखील अजिबात काही चिटकलेलं नाही आहे. जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. खायला तर एवढी चविष्ट लागते की एक वेळेस तुम्ही ही इडली खाल्ली तर तांदूळाच्या इडल्याच बनवणार नाहीत. बघू शकता किती मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली तयार झालेली आहे. अशा सर्व इडल्या मी इथे तयार करून घेतल्या. तुम्ही नक्की तयार करून बघा. ह्या ज्वारीच्या इडल्या अतिशय पौष्टिक असतात आणि ज्यांना डायबेटीस असते किंवा थायरॉईड असतो तर तांदूळ गहू पूर्णपणे खाण्यासाठी वर्ज्य केलेला असतो, तेव्हा डॉक्टरसुद्धा ज्वारी खाण्याचा सल्ला देतात. तेव्हा रोज रोज भाकरी खाण्याचा कंटाळा आला म्हणजे अशा पद्धतीने ज्वारीच्या इडल्या बनवल्या तर सर्वजण आवडीने खातील. आता व्हिडिओ मोठी झाली असती म्हणून मी डोसे दाखवले नाही, तरी पुढच्या रेसिपीत मी तुम्हाला ह्याच पिठापासून डोसे देखील बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही ही इडलीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.